तर असा काही आज गंगा घाट यात्रेचं एकदम स्वरूप आलेलं आहे. नमस्कार, मी Vaibhav Diwan. Welcome to my channel. So आज 25 मार्च 2024, धुलीवंदन. सो माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला सर्वांना आणि तुमच्या परिवाराला होळीच्या खूप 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 शुभेच्छा. सो आज मी जाणार आहे गंगा घाटवर आणि तुम्हाला दाखवणार आहे नाशिकची एक अशी परंपरा आहे, इथे वीर म्हणून मिरवतात. तर खूप छान व्हिडिओ राहिला, तुम्ही नक्की बघा. सो आपण चला आता जाऊया वीर बघण्यासाठी नाशिकच्या गंगा घाटवर आणि त्याचबरोबर या वीराचं महत्त्व आणि वीर म्हणजे नेमके काय आहे ते व्हिडिओ चालू असताना मी तुम्हाला सांगेन. तर आपण आलो आहे गंगा घाटवर आणि आपल्यासोबत बघा कोण आहे, गार्गी. तर असा काही आज गंगा घाट यात्रेचं एकदम स्वरूप आलेलं आहे. इकडे हा बालाजी कोट म्हणता याला, हा पूर्ण पूर्ण असा बालाजी कोट आहे हा. आणि असा काही आजचा परिसर गोदाघाटचा. इकडे नारोशंकर मंदिर. तर मित्रांनो, नाशिकमध्ये धुलीवंदन या दिवशी आपल्या घरातील वाडवडिलांचा जो टाक असतो ना, त्याला खोबऱ्याच्या वाटीत टाकून मिरवत मिरवत नेऊन रामकुंडावर आंघोळ घातली जाते. शेकडो वर्षापासून नाशिकमध्ये ही परंपरा अशीच अविरतपणे चालू आहे.
तर मित्रांनो, मगाशी बोलल्याप्रमाणे मी आज तुम्हाला नाशिकमधील या वीराच्या परंपरेची आख्यायिका सांगणार आहे. यामध्ये मुख्य वीर म्हणजे दाजीबा वीर. यांचा व्हिडिओ मला आज काही घेता आला नाही, त्यांचीच ही आख्यायिका आहे. तर दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावात एक गवळी राहत होता. खंडेराव आद्य दैवत असल्याने गवळी खंडेरायाचा निस्सीम भक्त होता. गावात दूध घालून झाल्यावर ईश्वर सेवेत आपला वेळ घालवणे हाच त्याचा नित्यक्रम होता. वयाच्या 16व्या वर्षी त्याचे लग्न ठरते आणि अंगाला हळद लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी कर्म हीच सेवा म्हणत गवळी दूध घालण्यासाठी कावड आणि कुत्र्यासह निघतो. वाटेतच अज्ञातांकडून त्याच्यावर हल्ला होतो आणि या हल्ल्यातच त्याचे बिचाऱ्याचे निधन होते. त्यावेळी दुःखी झालेले कुटुंबीय घरी परतत असताना गावात ऑटोमॅटिकली वाद्य वाजण्यास सुरुवात होते. ज्या ठिकाणी गवळी खंडेरायाची पूजा करीत असे त्या ठिकाणी त्याची प्रतिमा दिसू लागली आणि ती बोलूही लागली. त्यांनाच दाजीबा वीर असे म्हणतात. यावेळी जो कोणी माझी राहिलेली इच्छा पूर्ण करील त्याची इच्छा मी पूर्ण करेल असे त्यांनी सांगितल्याची आख्यायिका सांगितली जाते. सो अशी काही आहे नाशिकमधील दाजीबा वीर यांची आख्यायिका.